श्री आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मौकल्य. मी स्वतः टेक्स्टाईल डिझायनर आहे आणि आमच्या ब्रँडमध्ये तुम्हाला प्युअर कॉटनचे, मेन्सचे, वुमन्सचे, सगळ्यांचे कुर्तीज, टॉप, सगळं इंडो म्हणजे प्रिंट्स आहेत त्या इंडियन आहेत, म्हणजे ट्रॅडिशनल आहेत, पण जे आउटकम आहे, एंड प्रोडक्ट आहे ते इंडो वेस्टर्न आहे. प्लस आमची न्यू रेंज आहे, त्याचं जे बेस्ट कुर्ता फॅब्रिक, त्याच्यापासून आम्ही टी शर्ट्स बनवले आहेत आणि आता आम्ही जॅकेटसुद्धा बनवले आहेत. हे न्यू प्रोडक्ट्स आहेत आमचे. सगळं प्युअर कॉटन आहे. आफ्टर वॉश ते श्रिंक होत नाही, कलर जात नाही. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आमच्या स्टॉलला किंवा तुम्ही आता एनिवेज फेस्टिवल आता संपत आला आहे, तर तुम्ही आमच्या पेजला पण फॉलो.
मला जरूर कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर. मी सर्टिफाईड फिटनेस न्यूट्रिशनिस्ट आहे. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमधून सर्टिफाईड आहे. माझा USP हाच आहे की मी कोणतंही प्रोटीन, आयुर्वेदिक, हर्बल असले पावडर देत नाही. या प्रोडक्ट्सना मी हे नाही करत, प्रमोट करत नाही. कोणतंही सप्लिमेंट, पावडर, टॅबलेटशिवाय वेट लॉस हाच माझा USP आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या घरातल्या जेवणातला आहार आणि घरातला व्यायाम यातूनच वेट लॉस घडून येतो. हीच माझी स्पेशालिटी आहे. डाएट प्लॅन तुमच्या BMR कॅल्क्युलेशननुसार डाएट प्लॅन बनवले जातात. हे डाएट प्लॅन हे तुमचा BMR म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट यावर डिपेंड असतात आणि हे तुमच्या BMIवर डिपेंड असतात. BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स. हे प्रत्येक व्यक्तीच्या हाईट, एज, वेटवर डिपेंड असतात आणि त्यानुसार कॅलरीज कॅल्क्युलेट करून प्रत्येकाचा डाएट प्लॅन हा वेगवेगळा बनतो. तर वेट लॉसमध्ये डाएटचा भाग 80% असतो, एक्सरसाइजचा भाग 20% असतो. त्याच्यामुळे तुम्ही जेवढा डाएट स्ट्रिक्टली फॉलो करणार तेवढा रिझल्ट तुम्हाला बेस्ट, चांगला आणि लवकर येणारच आहे. आणि एक्सरसाइजचं काय आहे की एक्सरसाइजमुळे तुमची बॉडी टोन होते, तुमची फ्लेक्सिबिलिटी वाढते, तुमचं स्ट्रेचिंग सुधारतं आणि तुमचा 20% वेट लॉस हा तुमच्या एक्सरसाइजमध्ये सुद्धा होतो. आणि प्रत्येक 8-8 दिवसांनी आपले फॉलोअप असतात. तुमचं जे पण टार्गेट आहे तेवढं अचीव होईपर्यंत आपले हे फॉलोअपची प्रोसिजर चालू राहते. माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुम्ही 9637
आपण आलो आहोत शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी आर्ट फेस्टिवलला. आपला स्टॉल नंबर आहे 21 आणि आपला ब्रँडचं नाव आहे we handcraft. मी अश्विनी आंबेकर आणि स्वप्नील आंबेकर. आम्ही हे प्रोडक्ट्स घरी बनवतो. Skin care, hair care products आहेत आपल्याकडे. किट सोप्स आहेत, फेस वॉश आहे, लिप बाम्स आहेत. त्यानंतर आपल्याकडे व्हिप क्रीम सोप्स आहेत. त्यानंतर बाथ बॉम्ब्स आहेत, फेस सिरम्स आहेत. फेस सिरम्समध्ये आपल्याकडे कुमकुमादी oil, rice water serum with niacinamide आहे, स्पा सॉल्ट्स आहेत, त्यानंतर बॉडी स्क्रब्स आहेत, फेस स्क्रब्स आहेत. हेअर केअरमध्ये आपल्याकडे राईस वॉटर शॅम्पू आहे, प्रोटीन हेअर मास्क आहे. सगळे रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट्स आहेत आणि आपण गिफ्टिंगसाठी पण हेल्प करतो. तर आपला फेसबुक हँडल आणि इन्स्टा हँडल्स पण आहेत. इन्स्टा हँडल आम्हाला फॉलो करा, we.handcraft.
काश्मीर दिल्ली को भी मिलेगा.
तुला फोन तर दिला माहिती आहे का? मी प्रियांका लांजेकर आणि तुम्ही बघताय माझा ब्रँड आनंदा क्रिएशन. सो आनंदा क्रिएशनमध्ये आपल्याकडे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये ikat, Kalamkari, Ajrakh, hand paint, handwork आणि मशीन वर्क असं सगळंच तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे रेडीमेड ब्लाउजेसचं माझं सगळं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे 32पासून 44पर्यंत सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत. आणि माझ्याकडे जे आमचं प्रोडक्ट आहे ते मराठी जे ॲक्टर आहेत नॉर्मल मराठी इंडस्ट्रीमधल्या, त्या सगळ्यांचं फेवरेट प्रोडक्ट आहे आणि भरपूर आर्टिस्ट आहेत जे माझं प्रोडक्ट प्रिफर करतात. सो तुम्ही बघू शकता की आपल्याकडे महालक्ष्मी, गणपती आणि बेंगॉली, गुजराती असे वेगवेगळ्या देशातले, म्हणजे वेगवेगळ्या राज्यातले डिझाईन्स मी याच्यामध्ये क्रिएट केलेले आहेत. सो मी आता शिवाजी पार्क आर्ट फेस्टिवलमध्ये आहे. सो if possible तुम्ही मला कॉल करू शकता. आमचा
450 ना?
हो, 450. हे सगळे वॉटरप्रूफ आहेत आणि आतून हे बघा, डबल त्याची 300.
ना. माझं नाव आहे अनघा झणकर म्हणून आणि माझं ब्रँडचं नाव आहे शांताई एंटरप्राइजेस.
ती निळी दिसते ती ना, हां, ती 385, ही 400.
माझ्याकडे सगळे वारली प्रिंटेड प्रॉडक्ट्स मिळतात, जे तुम्हाला आता डिस्प्लेमध्ये दिसत आहेत ते सगळे. म्हणजे पर्सेस आहेत, ऑफिस पर्सेस, स्लिंग बॅग्स आहेत नाना प्रकारचे, मनी पर्सेस आहेत, sari cover, shirt covers, luggage bags, म्हणजे अगदी 40 रुपयाच्या पाऊचपासून ते 800 रुपयाच्या सॅकपर्यंत सगळे मिळतात.
आणि ही तुम्ही बघता ह्याच्यात 4 कलर आहेत.
तुम्हाला भरपूर प्रोडक्टची रेंज मिळेल.
कुठली?
माझ्याकडे 120+ प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे असं ज्वेलरी पाऊच आहे, वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत.
इथे या ना प्लीज.
तुम्ही म्हणाल ते सगळं तुमच्या घरात जे जे ऑर्गनाईज करायला जे प्रोडक्ट्स लागतील ते सगळे माझ्याकडे तुम्हाला मिळतील.
450. ऑनलाईन म्हणजे तुम्ही फोन करू शकता, तुम्हाला येणार. हो, देणार ना तुम्हाला. फक्त काय की तेव्हा कुरिअरला 60 रुपये चार्जेस पडतात.
ते असे नवीन नवीन पर्सेस आले वेगवेगळे आता डिझाईनमध्ये वगैरे.
ठीक आहे, हे पॅम्पलेट आहे आणि हे नव्या वर्षाचं कॅलेंडर.
आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल, आता तरी मी आहेच दादरच्या आर्ट फेस्टिवलमध्ये.
त्याचं सध्या नाव आहे. हो.
म्हणजे सगळं उघडून.